नाही माझं म्हणणं असं आहे याच्या संदर्भामध्ये की पत्रकारांना सुद्धा माझं सांगणे की खरंच काय ते बोल याचे काही क्लेप आहेत का किंवा ते काय बोलले असं आता प्रश्न असा आहे की भाजपाने सुरुवातीपासून जर तुम्ही बघितलं असेल तर अमित साठवांची जी स्टेटमेंट झाली ज्यावेळेला मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ज्याच्यामध्ये मी काही भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी जे आहे ते ओढ करण्याचं काम केलं याच्या आधी सुद्धा अमित साठमजीने ज्यावेळेस मुंबई बीजेपीचे अध्यक्ष म्हणून जेव्हा कारभार स्वीकारला त्यांनी हे इलेक्शन खान खान महापौर होणार नंतरच्या काळामध्ये पण मुसलमानच्या बाबतीमध्ये बोलण्याचं काम त्या ठिकाणी एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये कपतला वेगळी बाजू म्हणजे वेगळ्या तऱ्हेने वे घेऊन गेले आता पण ते या ठिकाणी जे आहे ते सातत्याने हिंदू मुस्लिम करण्याचा त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये त्यांचा प्रयत्न आहे माझं सांगणं की हे इलेक्शन मुंबईकरांसाठी गेलं गेलं पाहिजे कारण ते आज मुंबईच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलू शकत नाहीत चार वर्षापासून मुंबई महानगरपालिका महायुतीच्या हातामध्ये त्याच्या आधी सुद्धा ते जे आहे ते शिवसेनेवर त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये होते आणि म्हणून आज घनकचऱ्याचा प्रश्न आहे मुंबईमध्ये भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे जे मोठे मोठे टेंडर निघाली जी मंत्रालयातून टेंडर निघाली जी आम्ही सातत्याने बोलत आहोत आज हॉस्पिटलचं प्रायव्हेटायझेशन चाललेलं आहे शाळांचं प्रायव्हेटायझेशन चाललेलं आहे या व्यतिरिक्त मुंबई प्रदूषण असेल ट्रॅफिक असेल मुंबईची विविध विषय बीएसटी असेल या विषयावर ते बोलत नाही मुंबईकरांच्या समस्यावर ते बोलत नाही सातत्याने एखाद्या विषयाला हिंदू मुस्लिम कसं करायचं आणि विषयाला सांगते ना की मुंबईच्या इलेक्शनमध्ये दुर्दैववाने जे आहे कॉर्पोरेशनचे इलेक्शन आहे पण याच्यामध्ये हिंदू मुस्लिम याच्यामध्ये प्रांतवाद याच्यामध्ये भाषावाद निर्माण करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे माझं मुंबईकरांना आव्हान आहे की त्या ठिकाणी त्यांनी जे आहे या पूर्ण विचार केला गेला पाहिजे आज सकाळी आपण निघतो ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागतो आज आपण निघतो घराच्या बाहेर कचराचा महत्वाचा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय स्तराच्या मुंबईला बकाल करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे त्यामुळे मला अपेक्षा आहे की जे तऱ्हेने आणि मुंबई मला मी बघते मुंबईमध्ये चार लोक सोडला तो पाचवा माणूस नाही मुंबईमध्ये का, का लोडा अदानी कंबोज यांची मुंबई आहे का आणि यांच्याबद्दल प्रश्न विचारले गरीब माणसाचा आवाज झाला की तुम्ही त्याला वेगळं रूप देण्याचं काम करणार ही परिस्थिती बरोबर नाही मला लोडांना विचारायचं आहे की ते ज्या एरियामधले आहेत त्या एरियामध्ये मी स्वतः गेले होते एका मंदिराची पूजा करायला कारण तिथल्या लोकांनी मला बोलवलं लो होतं जिथे जिथे ते डेव्हलपमेंट करतात त्यांनी सांगा मला खेतवाडी असेल किंवा त्यांनी त्या ठिकाणी ताडदेव असेल किती मंदिरं त्या ठिकाणी गायब झाली आणि कोणी गायब केली याचे उत्तर काहीतरी लोडाजींनी द्यावं असं आहे की कॉर्पोरेट हिंदुत्व तुमचं आहे ज्यावेळी आपले डेव्हलपमेंट असते त्यावेळी मंदिरं गायब करून टाकायची डेव्हलपमेंटमधून ए लोडाजी आम्हाला सगळं समजतं आणि जनतेला पण सगळं समजतं तुम्ही कोणासाठी कशासाठी दम देण्याचं काम करतात तुमच्या मुलासाठी करतात हे बरोबर नाहीये असलम शेख जी गरिबांचा आवाज म्हणून पुढे आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये ते बोलतील पण मला अपेक्षा ही आहे की हे इलेक्शन हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा मुंबईकरांचा करा आणि मुंबईकरांचा आवाज बना